नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहताय LokRaja बातमी समतेची. तर आता नुकत्याच काही दिवसापूर्वी वसंततात्या मोरे यांनी मनसेला शेवटचा जय महाराष्ट्र केला आणि मनसे पक्ष त्यांनी सोडलेला आहे. तरी आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांची पुढील वाटचाल काय असेल आणि त्यांनी हा घेतलेला निर्णयाबद्दल त्यांच्या मतदारसंघातील लोकांची नेमकी भावना काय आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आहे, त्याबद्दल त्यांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण कात्रज येथे आलेलो आहोत. तरी आपण लोकांशी संवाद साधूया, त्यांना विचारूया की त्यांना नेमकं काय वाटतं.
समीर मालुसरे.
आता वसंततात्या मोरेंनी मनसे सोडले सध्या आणि तुम्हाला काय वाटतं, त्यांनी निर्णय घेतला योग्य आहे का?
योग्य आहे निर्णय.
हां, म्हणजे आता कोणत्या पक्षात जायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांच्या त्यांनी काय डिपेंड केले त्यांच्यावर आहे ना अवलंबून.
हं? म्हणजे एक तुमचा एक मतदार म्हणून तुमचं काय वाटतं तुम्हाला?
आता तात्यांचं काय अं, त्यांनी काय विचार केला कुठं जायचे कुठल्या पक्षाकडे ते त्यांच्यावर अवलंबून आहे ना.
नाही नाही तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कुठल्या पक्षात गेलं पाहिजे किंवा अपक्ष लढलं पाहिजे? पण त्यांनी हा निर्णय काय घेतला असेल सोडून जाण्याचा मनसेला?
काय आता त्यांचे ते आता कितीतरी वर्ष आले अं, नगरसेवक आहे तिथून, तरी काय त्यांच्या पक्षाचा काय स्कोप वगैरे काय असं काय जास्त प्रभावी पण नाही किंवा घुसमट असेल काहीतरी,
हां हां हां
यांनी त्याचा विचार केला असेल त्यामुळं.
तुम्ही नाव सांगा.
माझं नाव सुमित निवृत्ती रेणुशे,
हां,
कात्रजगाव.
तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी मनसे सोडून निर्णय काय घेतला असेल?
तात्यांनी मंच सोडायचा निर्णय यांचा असा एक आहे की त्यांना त्यांच्या पक्षामधून अंतर्गत वादामुळं किंवा कुठली सभा असेल तर त्यांना बोलवत नव्हते, त्या अंतर्गत वादामुळं त्यांनी पक्ष सोडायचा निर्णय घेतला.
हं, हं,
आणि हे वसंत मोरे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि कात्रजमध्ये त्यांचं चांगल्याची कामं चांगली आहेत.
हं, हं. मग त्यांना आता कोणत्या पक्षातून लढलं पाहिजे की अपक्ष म्हणून लढलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मला तर वाटतं आता ही खासदारकी जागा ते आता पक्ष सोडल्याबद्दल त्यांनी ते काय भाजपमध्ये जाऊ शकत नाही आहेत.
हं,
हां, आणि भाजपची उमेदवारी पण डिक्लेअर झालेली आहे, त्यामुळं आता हे खासदारकी काँग्रेसकडे आहे.
हं, हं.
तर मला असं वाटतं त्यांनी काँग्रेस पक्षात जावं आणि खासदारकी
मग काँग्रेस त्यांना उमेदवार देईल का, काय वाटतं तुम्हाला?
ना मग त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, त्यांनी खा नाही का तिकीट मिळण्यासाठी त्यांनी जोर लावून हे करायला पाहिजे.
म्हणजे काँग्रेसमध्ये पण इच्छुक लोक आहेत बरेच.
आहेत बरोबर आहे, काँग्रेसमध्ये मी इच्छुक लोक आहेत, पण शेवटी आता पक्ष पातळीवर काय निर्णय होईल तो योग्य, पण काँग्रेसमध्ये गेला तर त्यांचा चांगला फायदा होऊ शकतो, माझं तरी असं व्यक्तिमत्व आहे.
नाव सांगायचं अर्जुन जयवंत कदम.
हां, आता वसंततात्या मोरे यांनी मनसे पक्ष सोडलेला आहे सध्या, तर अं, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय त्यांनी काय घेतला, काय कारण असतील?
नाही, हे नाही सांगता येणार.
हां, बरं, हा निर्णय योग्य वाटतो का तुम्हाला?
हा,
हा निर्णय
हा, निर्णय योग्य वाटतो
योग्य निर्णय योग्य वाटतो.
हां,
योग्य वाटतो.
मग त्याने आता कोणत्या पक्षाकडे लढलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
पक्षाच कोणच्या वाटते काय सांगता यायचं नाही हो.
हां,
त्यांनी तुतारीकडे जावं.
तुतारीकडे जावं.
हं.
नाही तर बी जे पीकडे जावं.
बी जे पीचा उमेदवार जाहीर झाला ना, बी जे पीचा उमेदवार काल जाहीर झाला मुरलीधर मोहोळ.
हां, जा.
मग आता महाविकास आघाडीकडनं त्यांनी गेलं पाहिजे का?
हां, नाही तर अपक्ष म्हणून ते लढवावं.
अपक्ष लढून ते निवडून येतील, तुम्हाला काय वाटतंय?
येईन ना निवडून, येईन ना. कामं तशी केलेली.
कामं केली.
हां, नेता चांगला आहे ते, गावचा विकास केलेला आहे, चांगला आहे तसं, म्हणजे वायपट नाही आहे. गोरगरिबांचं तर भरपूर मदत केलेली आहे.
पण त्यांना सोडून का जावं लागलं असेल, काय कार काय कारण असेल?
कवर त्यांनी त्या लोकांचं हे करायचं, त्या साहेबांचं काय पद्धत आहे का नाही? इतक्या वर्षे पण नाहीच म्हणल्यावर काय उपयोग आहे का? हां, साईनाथ बापरेला त्यांनी हे केले, राजकारणात त्यांनी आणले तात्यांनी, आणि ह्याला नाही दिशेव दिले म्हणल्यावर चुकीचंही नाही. मग बस एवढंच बाबा.
माझं नाव मोहम्मद हुसेन अब्दुल अजीज मनेर.
आता वसंत तात्यांनी मनसे सोडण्याचा निर्णय घेतला, तर तुम्हाला काय वाटतं, काय भावना तुमची?
हां, असं आहे, साहेबचं कार्यकर्ते बी चांगली आहे, चांगली राहील ते आमची अपेक्षा आहे. पण आता त्यांचं काहीतरी असेल आपसी मामला म्हणून ते सोडले आहे.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबचे का कार्यकर्ते चांगली चांगली आहे, अति चांगली आहे आणि हिच्या पुढं बी ते चांगली राहील अशी माझी अपेक्षा आहे साहेबाबरोबर. तात्या साहेब
तर तुम्हाला काय वाटतं, आता काय केलं पाहिजे, आता कोणत्या पक्षामध्ये गेलं पाहिजे लोकसभेसाठी का अपक्ष लढलं पाहिजे?
आता त्यांची इच्छा आहे साहेब, आपण काय सांगणार.
नाही, तुम्हाला काय वाटतं एक मतदार म्हणून तुमची भावना काय आहे?
मतदार आता जे सत्तेचा जे जे सत्ता सत्तेवर आहे त्या बाबतीत चाललं तर बरं होईल. संपूर्ण मी सांगू शकत नाही, इतकं सांगू शकतो की जे सत सत्य सत्य आहे तिच्या साथ तात्यासाहेबांना राहावं अशी अपेक्षा आहे.
राव
कारण तात्याला सत्य वाटतं, सत्यही चा ते स सत्य मागे राहत होते आणि सत्यही मागे राहणार आहे.
का त्याचं काम कसं आहे?
एक नंबर आहे. मी कोंढव्याला बोलतो हिच्या अगोदर, तिनं आमची मु मुस्लिम समाजाची दफनभूमी नुरानी मस्जिद कब्रस्तानमध्ये जे तिने जे काम केलंय आज बी मला ते आठवण येते आणि डोळ्यातलं पाणी येते. असलं काम तात्याने केलं तर आमच्यासारख्या माणसाने नाही केलं असं त्याने दफनभूमी बाबतीत ते नुरानी कब्रस्तान कोंढवामध्ये जे काम केले त्या सभेला त्या कार्यक्रमाला मी स्वतः होतो. तिनं संपूर्ण असं लेक्चर दिलं होतं की आत्ताच्या आत्ता तुम्ही कुठलीही मुस्लिमची मयत आणा, माझ्या सत्य दफन करा आणि मी तिला जबाबदार आहे, तिला मी चांगलं उत्तर देईन. हे गोष्ट मला इतकी चांगली वाटली तर ते आज मी विसरू शकत नाही. धन्यवाद.
त्या पार्श्वभूमीवरती तर त्यांनी कोणाबद्दल त्यांना काय वाटतं?
मनसे सोडले तरी ही खरी ती खरी राजसाहेबांची चुकी.
हम्म.
मनसे सोडायचं कारण म्हणजे राजसाहेबाचीच.
हम्म.
आणि जर समजा काँग्रेसवाल्यांनी जरा माघार घेतली, पुण्यातून त्यांना तिकीट मिळालं ना, ते शंभर टक्के निवडून येणार.
तुम्हाला काय वाटतं ना, आता अपक्ष म्हणून लढलं पाहिजे की कुणा पक्षाचा गेला पाहिजे?
हा पक्ष म्हणजे आता त्यांचं ते काँग्रेसवाल्याची जागा असल्यामुळे आहेत ना, सोडतात का नाही सोडतात, नाही सोडली तर अपक्षच लढावं लागणार असं.
पण राजसाहेब चूक का म्हणता तुम्ही?
राजसाहेबांची चूक म्हणजे कशी, जास्त दुर्लक्ष त्यांनी पंधरा वर्षात किती कामं केली, मग एवढी कामं करून पंधरा वीस वेळा राजसाहेबाला इथं घेऊन आले उद्घाटनाला, मग तरी त्यांच्याकडं दुसऱ्यांच्या सांगण्यावरून दुर्लक्ष करण्यात आलं, त्याच्यामुळं मी त्यांची चूक मानतो.
मग त्यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? तात्यांनी तात्यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का?
हां,
मनसे सोडण्याचा निर्णय योग्य.
योग्य योग्यच आहे, योग्यच आहे. हां, बरेच म्हणजे आत्ताच डावललं असं नाही, आता बऱ्याच दिवसापासून त्यांना डावलण्याचाच प्रयत्न होतो आहे, असं माझं तरी मत आहे.